नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांत लवकरच येणार आहे आणि आज आपण मकर संक्रांत विशेष ड्रायफ्रुट्स तिळगुळ लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत, तेही बिना पाकातले. तर पाक करायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं, तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने चवीला मस्त लागणारे असे बिना पाकातले हे ड्रायफ्रुट्स तिळगुळ लाडू कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. चवीला एकदम मस्त लागतात. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा, अगदी करायला सोपे आहे, झटपट तुम्ही हे तयार करू शकता. बिना टेन्शन, पाक म्हटलं की टेन्शन येतं, तर बिना टेन्शनचे हे लाडू तयार होतात आणि करायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारी आहेत. या पद्धतीने या मकर संक्रांतीला नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. यामध्ये योग्य पद्धत आणि अचूक प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे तुमचे लाडू एकदम मस्तच होणार. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळ लाडू करण्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे तीळ देशी आहेत, गावरान आहेत, थोडेसे काळपट दिसतात. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही बाजारातून आणू शकता. आणि एक वाटीच आपल्याला गूळ लागणार आहे, एक वाटी ड्रायफ्रुट्स. यामध्ये मी काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स यामध्ये वापरू शकता. थोडीशी वेलदोड्याची पूड घेतलेली आहे, दोन चमचे तूप आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि नंतर गॅस मिडियम ठेवून मिडियम गॅसवरती शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त काळे डाग पडेपर्यंत भाजू नका. हलकेसे खरपूस झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाले, आता आपण तीळ भाजून घेऊया. तर इथे मी सगळेच तीळ भाजून घेते. एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत या तिळाचा हलकासा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला. आणि तीळ भाजायला लागले की चटचट उडतात, त्याच्यावरून समजायचं की आपले तीळ छान भाजलेले आहेत. तीळ भाजताना नेहमीच काळजी घ्यायची आहे, कारण तीळ जर जास्त भाजले गेले तर थोडेसे कडवट लागण्याची शक्यता असते, म्हणून तीळ अगदी हलकेसेच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेले आहेत. आता याच कढईत आपल्याला तूप घालायचं आहे. तर साधारण दोन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे.
तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तूप चांगलं गरम झालं, गॅस मी बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स परतून घ्यायचे आहेत. जेवढी या तुपाची हीट आहे त्यामध्येच हे ड्रायफ्रुट्स चांगले परतले जातात. गॅस चालू ठेवला तर तुपाचाही करपट वास येईल आणि ड्रायफ्रुट्स सुद्धा खूप भाजले जातील. त्यासाठी गॅस बंद करून या तुपाची जेवढी हीट आहे त्यामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आता ही कढई आपल्याला अशीच बाजूला ठेवायची आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपले शेंगदाणे आणि तीळ सुद्धा थंड होत आहेत. ड्रायफ्रुट्स आपले पूर्ण थंड झालेले आहेत. ही कढई सुद्धा पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तीळ आणि शेंगदाणे सुद्धा छान थंड झालेले आहेत. तर आपल्याला तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला यामध्ये थोडेसे शेंगदाणे, थोडेसे तीळ आणि यातला अर्धा गूळ घालून आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. गूळ हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल. आणि यातले जे थोडेसे तीळ आहेत ते मी अख्खे घालणार आहे, ते थोडेसे बाजूला काढून ठेवलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण या डायरेक्ट या कढईमध्ये घालूयात, म्हणजेच आपले ड्रायफ्रुट्स आहेत त्यामध्ये घालूयात. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेऊया. बाकीचे हे तीळ आणि शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. तर आपण हे सगळं कढईमध्ये घालूयात. त्याचबरोबर आपण जे वेलदोडे बारीक करून घेतलेले आहेत ते घालूयात आणि अख्खे तीळ ठेवलेले आहेत तेही घालूयात. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच हे ड्रायफ्रुट्स आपल्याला यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं तूप आहे ते पूर्ण या तीळ आणि शेंगदाण्याच्या कुटाला लागलं पाहिजे, म्हणजे आपले लाडू छान असे दाणेदार होतील आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतील. ही पद्धत खूप सोपी आहे. या पद्धतीने मकर संक्रांतीला तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू बांधून घेऊयात. तुम्हाला जेवढे लाडू बांधायचे आहेत, म्हणजेच जेवढ्या साईजचे बांधायचे आहेत त्यानुसार तुम्ही अशा पद्धतीने बांधू शकता. तर इथे मी अगदी छोटे छोटे लाडू करते. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे मिश्रण खूप कोरडं झालंय तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं चमचाभर तूप घातलं तरीही चालेल, म्हणजे हे व्यवस्थित लाडू बसतील. हे पहा, मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. असे छोटे छोटे लाडू आपण संक्रांतीला बांधत असतो, तर त्यासाठी आपल्याला बायकांना देण्यासाठी सोपं पडतं, त्यासाठी असे छोटे छोटे लाडू आपण बांधून घेऊयात.
थोडंसं हाताने, एका हाताने असं थोडंसं हे घट्ट असं मिश्रण तयार करून घ्यायचं, गोळा तयार करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हे दोन हाताने असं व्यवस्थित दोन बोटाने याचा लाडू बांधून घ्यायचा आहे. मस्त असेच आपण सगळे लाडू बांधून घेऊया. मकर संक्रांत स्पेशल करायला सोपे, पौष्टिक व चविष्ट असे ड्रायफ्रुट्स tilgul ladu तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. ही पद्धत वापरून नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. करायला अगदी सोपे आहेत, झटपट तुम्ही काही मिनिटांमध्ये तयार करू शकता. पाक करायचं टेन्शन नाही, अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. तर ही ड्रायफ्रुट्स तिळगुळ लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.